नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार होतो 21 जून रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. monsoon ने आज थोडी प्रगती केली आहे असं IMDने आज डिक्लेअर केलं आहे. monsoon ने गडचिरोली, याचबरोबर गोंदिया, नागपूरचा बहुतांश भाग या तसेच चंद्रपूर या भागामधून monsoon ने आता पुढे प्रवास केलेला पाहायला मिळाला. मात्र सिक्कीमचा जो टोक आहे म्हणजेच सिक्कीम या भागातून काठमांडूचा जो पूर्वेकडील भाग असेल या भागापर्यंत monsoon ने मजल मारलेली पाहायला मिळाली. येणाऱ्या 24 तासामध्ये अजून याच्यामध्ये प्रोग्रेस होईल. त्याचबरोबर उत्तर भारताला जी उष्णतेची जी लाट होती ते उष्णतेची लाट आता हळूहळू कमी येण्यास सुरुवात आहे. याचबरोबर एक सर्क्युलेशन तयार आहे पंजाब, हरियाणा या भागामध्ये, तसेच एक वेस्टर्न डिस्टर्ब हा जम्मू काश्मीरमध्ये सक्रिय आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासामध्ये राज्यामध्येही monsoon ची जी ॲक्टिव्हिटीज असेल त्याच्यामध्ये वाढ होण्यास सुरुवात होणार आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात राज्यात पावसाचा खास करून विचार जर केला तर monsoon ने आता पुढे हळूहळू सरकला, त्यामुळे विदर्भातील काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पावसाचीही येणाऱ्या 24 तासामध्ये शक्यता आहे. या सर्वप्रथम आपण कोकणचं जर पाहिलं तर आज दिवसभर ठाणे, मुंबई, कल्याण, पनवेल, याचबरोबर उल्हासनगर, मुरबाड, शहापूर, वाडा, तलसारी, जव्हार, मोखाडे, याचबरोबर मुंबई शहर, उपनगर या भागामध्ये अतिशय जोरदार पद्धतीचा आज दिवसभर पाऊस झाला. याच्यामध्ये येणाऱ्या 24 तासाने थोडासा कमी येण्याची शक्यता, मात्र त्या ठिकाणी पाऊस पडेल, मात्र अतिमुसळधार किंवा मुसळधार या पद्धतीने हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर अलिबाग, रोहा, मंडणगड, दापोली, गुहागर, रत्नागिरी, राजापूर हा जो पश्चिमेकडील जो भाग आहे या भागात मध्यम सरी पाहायला मिळू शकते. जो घाटाकडचा भाग आहे पोलादपूर, महाड, याचबरोबर पाली, खालापूर तसेच चिपळूणचा जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये हलक्या व काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर रत्नागिरीचा जो दक्षिण भाग आहे रत्नागिरी, लांजा, राजापूर, देवरुख, याचबरोबर सिंधुदुर्गचा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये कणकवली असेल, वेंगुर्ला, सावंतवाडी, मालवण, देवगड, वैभव या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. तसेच कोल्हापूरचा जर विचार, पश्चिम Maharashtra चा विचार जर केला तर शाहूवाडी, पन्हाळा, गगनबावडा, राधानगरी, भुदरगड, चंदगड हा जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये हलक्या सरी पडू शकतात व एक दोन ठिकाणी मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली जिल्ह्याचा जो शिराळा तालुका आहे, जो चांदोली अभयारण्याचा भाग आहे याच भागामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता. याचबरोबर कासेगाव, वाटेगाव, टाकवे, पुणंबरी या भागामध्ये तुरळक सरी पडण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर उर्वरित जिल्हा मात्र हवामान स्वच्छ राहण्याची शक्यता, काही भागाने फक्त ढगाळ वातावरण राहू शकतं. तसेच साताऱ्याचा विचार केला तर पाटण, मेढा, महाबळेश्वर, वाई हा जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतो. अन्यत्र मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. याच्यामध्ये शिरवळ, कोरेगाव, वडूज, दहिवडी, फलटण, खटाव, माण या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. पावसाची शक्यता एक दोन ठिकाणीच आहे, मात्र स्थानिक ढग निर्माण होतील व त्याच ठिकाणी पाऊस पडू शकतो. याचबरोबर पुण्याचा विचार केला तर वडगाव तसेच जुन्नर, घोड, राजगुरुनगर, पौड तसेच लोणावळा, खंडाळा या भागामध्ये एक दोन ठिकाणी मध्यम व काही भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर बारामती, दौंड, इंदापूर, शिरूर हा जो पश्चिमेकडा पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये हवामान कोरडं राहण्याची शक्यता. याचबरोबर अहमदनगरचा विचार केला तर अहमदनगरचा जो पश्चिमेकडील भाग आहे अकोला तालुका, अकोले याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. अन्यत्र मात्र हवामान कोरडे राहणार आहे. मात्र दुपारनंतर स्थानिक ढग निर्माण होतील व जो पश्चिमेकडील जो वाऱ्या हवाचा ढग आहे या ठिकाणी आल्यानंतर एक दोन ठिकाणी तुरळक सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर सोलापूरचा विचार केला तर संपूर्ण सोलापूरमध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. एक दोन ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण ही राहू शकते. याचबरोबर आपण मराठवाड्याचा जर विचार जर केला तर मराठवाड्यामध्ये धाराशिवमध्ये तुळजापूर, उस्मानाबाद सॉरी याचबरोबर उमरगा या एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. तसेच लातूरमध्ये निसंगा, औसा, लातूर, याचबरोबर बीडमधलं पाटोदा, बीड, केज या ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. अन्यत्र मात्र ढगाळ वातावरण कोरडं राहणार आहे. त्याचबरोबर परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये मात्र कोणत्याही पद्धतीच्या पावसाची शक्यता नाही आहे. याचबरोबर हिंगोली आणि नांदेड हा जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये मात्र मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. नांदेडचा किनवट असेल, याचबरोबर भोकर, हदगाव, तसेच कळमुद्री, याचबरोबर बिलोली या भागामध्ये मात्र मध्यम सरी, काही भागामध्ये जोरदार वाऱ्यासही पावसाची शक्यता आहे. याचबरोबर आपण विदर्भाचा जर विचार जर केला तर विदर्भातील शक्यतो करून ऑरेंज अलर्ट देण्यात येण्याची शक्यता आहे. याचबरोबर अकोला, वाशिम, अमरावती, याचबरोबर यवतमाळ या भागामध्ये अतिशय जोरदार पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये मुसळधार ते अतिशय मुसळधार पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हा संपूर्ण भाग या भागामध्येही जोरदार सरी पाहायला मिळणार आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकते. काही भागामध्ये अतिमुसळधारही पाऊस पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर बुलढाण्याचा विचार केला तर बुलढाण्यात मलकापूर, याचबरोबर जळगाव, दामोद, संग्रामपूर तसेच चिखली या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण फक्त राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण खानदेशचा विचार केला तर धुळे, नंदुरबार, जळगाव हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये पावसाची शक्यता ही फार कमी झाली तर एक दोन ठिकाणी तुरळक पावसाची शक्यता आहे. याचबरोबर नाशिकचा पाहिलं, नाशिक, पेर, सरगणा, कळवण, दिंडोरी, नाशिक, इगतपुरी हा जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. अन्यत्र मात्र ढगाळ वातावरण हे स्वच्छ आणि कोरडं राहण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.